कुंपण शेत खात असेल तर दात कुणाकडे मागायची, अशा प्रकारचा सगळा प्रकार जो आहे तो मंजुळा शेटे हत्या प्रकरणामध्ये आणि त्या तपासामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. वळूया पुढच्या बातमीकडे. मुंबई कुणाचं गाव असतं असं एक वाक्य ज्ञानपीठ विजेते लेखक भालचंद्र नेमाडेंच्या हिंदूमध्ये येतं. ते वाक्य जसंही आपण वाचतो तसं मुंबईत राहणारा माणूस काहीसा दचकल्यासारखा होतो. आताही मुख्यमंत्र्यांसह अनेकांना दचकायला होते आणि त्याचं कारण आहे ते मुंबईतल्या शेतकऱ्यांना मिळालेल्या कर्जमाफीचं. मुंबई कुणाचं गाव असतं तसंच मुंबईत शेतकरी असतो का असा सवाल या सगळ्याद्वारे उपस्थित होतोय.
मुंबई शहरात सहाशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना कर्जमाफी, मुंबई उपनगरात एकशे एकोणीस शेतकऱ्यांना कर्जमाफी. फक्त मुंबईच नाही तर नेमकं वारीच्याच दिवशी मुख्यमंत्र्यांसह महाराष्ट्रालाही पेच पडलाय. मुंबईत शेतकरी आले कुठून ज्यांना कर्जमाफी मिळाली आहे? बरं, त्यात पुन्हा मुंबई उपनगरांपेक्षा मुंबई शहर जिल्ह्यात शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे, म्हणजे सहाशे चौऱ्याण्णव. ज्या शहरात पाऊल ठेवायला जागा नाही तिथे आठशे पेक्षा जास्त शेतकरी असणं, त्यांच्याकडे काही एकर जमीन असणं आणि त्याला कर्जमाफीची वेळ येणं सगळंच अचंबित करणार आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांनाही तोच प्रश्न पडलाय. ते म्हणतात, आता जाहीर केलेली यादी प्रस्तावित लाभार्थ्यांची आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या कर्जाची व्यवस्थित चौकशी करूनच कर्जमाफी दिली जाणार आहे. मुंबई आणि उपनगरात शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्याचे यादीत दिसत आहे. या शेतकऱ्यांची जमीन मुंबईलगत असण्याची शक्यता आहे. या शेतकऱ्यांनी मुंबईतील राष्ट्रीयकृत बँकांमधून कर्ज घेतले असण्याची शक्यता आहे. कर्जमाफी करताना प्रत्यक्ष चौकशीत सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
त्यांची शेती कोकणात असेल, कामासाठी ते आत्ता आले, कोकणामध्ये कर्ज झालं म्हणून शेतीसारखा व्यवसाय सोडून त्यांना इथं मजुरीसाठी यावं लागलं, तर अशा प्रसंगात त्यांनी मात्र इथं त्यांचा पत्ता दिला किंवा बँकेमध्ये त्यांचा पत्ता जर मुंबईचा आला तर असा प्रसंग होऊ शकतो. पण मुंबईचा शेतकरी याचा अर्थ असा नव्हे की तो शेतकरी नाही.
एस एल बी सी आणि राज्य सहकारी बँकेनं कर्जमाफीची माहिती गोळा केली आणि सहकार विभागाला दिली. त्यांनी नंतर ती मुख्यमंत्री कार्यालयाला दिली. मुख्यमंत्र्यांनी मग ट्विटरवर ही माहिती टाकताच सोशल मीडियावर मुंबईतले शेतकरी व्हायरल झाले. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या यादीत सर्वाधिक कर्जमाफी मिळणारे शेतकरी हे बुलढाण्याचे आहेत, दोन लाख एकोणपन्नास हजार आठशे अठरा इतके. त्यापाठोपाठ यवतमाळ दोन लाख बेचाळीस हजार चारशे एकाहत्तर, तर त्याखालोखाल मराठवाड्यात बीड जिल्ह्यात दोन लाख आठ हजार चारशे ऐंशी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ झालाय. कर्जमाफीचे सर्वात कमी लाभार्थी मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि पालघर जिल्ह्यात आहे. कर्जमाफीत स्वतःचे कर्ज माफ करून घेऊन सरकारी तिजोरीवर डल्ला मारणारे अनेक आहेत. कर्जमाफी हा मागच्या वेळेस एक महाघोटाळाही ठरलेला होता. यावेळेस तसं होणार नाही याची सरकारनं काळजी घेणं गरजेचं आहे. Rafiq Mulla, I B N Lokmat, Mumbai.